जय सद्गुरू मंडळी, मी रंजना, रंजना रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर मंडळी, आज मी दुपारच्या जेवणात मस्तपैकी अशी मटकीची भाजी, वरण भात आणि चपाती बनवली. ते तुम्ही पाहू शकता. तर काही वेळा काही सुचत नाही भाजीला, तर झटकेपट असं वरण भात आणि मटकीची भाजी आमच्या इकडे नेहमी आम्ही बनवतो. तर चला, पहिले अगोदरच इथे मी डाळ शिजत घालणार आहे वरणाची. त्यासाठी मी इथे तीन प्रकारच्या डाळी घेतल्यात, कारण मी नेहमी तीन प्रकारच्या डाळी मिक्स करून वरण बनवते. इथे तुरीची डाळ, त्यानंतर मुगाची डाळ आणि मसूरची डाळ. आता आपण ह्या डाळा धुवून घेतलेल्या आहेत दोन तीन पाण्याने आणि आता कुकरमध्ये इथे शिट्या करून घेणार आहे, मी शिजवून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे थोडं मी इथं तेल घातलेलं आहे. आता आपण एकदा मिक्स करून घ्यायच्या आहेत सर्व डाळ्या. पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं आहे, मग घालायचे आहेत. आता इथे चार किंवा पाच अशा मध्यम गॅसवर शिट्या घेणार आहे. आता इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, तो चांगला स्वच्छ करून घेतलेला आहे. आता दोन तीन पाण्याने मी धुवून घेणार आहे. आता इथे आपण भात घालून घेणार आहोत. तर इथे एका पातेल्यामध्ये मी गरम करायला पाणी ठेवलेलं होतं. आता इथे भात घातलेला आहे. त्यानंतर भातामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर एकदा ढवळून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे वरणाला फोडणी द्यायची तयारी करूया. त्यासाठी इथे मी एक टॅमॅटो घेतलेला आहे. टॅमॅटो थोडा मोठा आहे म्हणून मी इथे अर्धाच घालणार आहे. टॅमॅटो आपला का चिरून झाल्यानंतर इथे मिरच्या पण आपण कट करून घेऊया. इथे मी चार मिरच्या घेतल्यात, थोड्या तिखट आहेत. आता इथे कोथिंबीर घेतले, कोथिंबीर पण आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर हे झालं इथे वरणाचं, वरणाला फोडणी द्यायचं. आता बघा इथे कोथिंबीर, टोमॅटो, मिरची कट करून घेतलेली आहे. इथे मी अख्खाच लसूण घालणार आहे फोडणीला. आता इथे तेल गरम झालं आहे आपलं. तेलामध्ये मोहरी घातले. तेल चांगलं गरम झालं का चांगली फोडणी होते. जिरं घातलं आहे, मोहरी आणि जिरं. त्यानंतर इथे हिरवी मिरची आणि अख्खा लसूण म्हणजे लसणाच्या पाकळ्या कट न करता. त्याच्यानंतर इथे आता टॅमॅटो घातला आहे.
कढीपत्ता पण घातलेला आहे. आता इथे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे वरण बनवलं खूप छान लागतं, साधं सिंपल. हिंग घातले, नंतर हळद घातली, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आम्ही असंच नेहमी साधं वरण बनवतो. आता इथे आपले शिजलेली डाळ घालायची आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता एकदा मिक्स करून घेऊया आणि कोथिंबीर पण घालून घेऊया. बघा खूप छान झालं आहे. आता फ्रेश मस्त कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून एकदा परत मिक्स करून घ्यायचे. आता तीन चार मिनटं एकदम स्लो गॅसवर उकळू द्यायचं आहे याला. बघा आपलं इथे वरण तयार झालेलं आहे. आपलं वरण अगोदरच शिजलेलं आहे, त्यामुळे जास्त काही दोन तीन मिनटात वरण मस्त उकळल्या गेलेलं आहे, भारी झालेलं आहे बघा. आता मटकीची तयारी करून घेऊया. मटकीची उसळ एकदम फ्रेश उसळ आहे बघा, मस्त मोड आलेली आहेत उसळला, पाहू शकता तुम्ही, एकच नंबर. आता इथे त्यासाठी मी इथे बटाटा, कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर आणि टोमॅटो घेतलेला आहे आणि इथं आलं लसूण कुटून घेतलेला आहे. आता इथे कढईमध्ये तेल घालते. तेल थोडं उसळला थोडं जास्त घालायचं आहे आपल्याला. तेल चांगलं गरम झालं का लगेचच आपल्याला इथे मोहरी आणि जिरं फोडणीला घालायचं आहे. त्याच्यानंतर इथे कांदा कांदा चिरलेला घातलेला आहे. आता आलं लसूण कुटलेलं. आता इथं आपल्याला थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आणि बटाटा घालायचा आहे. परतून घेऊया. कांदा बटाटा छान आपला कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे मस्त. आता टोमॅटो घालून घेऊया. आता बघा परतून घेतल्यानंतर इथे कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. बघा छान कलर चेंज झालेला आहे कांद्याचा, बटाट्याचा, टोमॅटो मस्त. आपण लगेचच मसाले घालून घेऊया. लाल तिखट दोन चमचे, त्याच्यानंतर हळद घातले मी इथे थोडी हळद अर्धा चमचा. त्यानंतर धना पावडर घातले आणि इथे गरम मसाला घातले मी अर्धा चमचा. आवडीने आपल्याला मसाले कमी जास्त करायचे आहेत.
आता सर्व मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता आपण इथे मटकी घालून घेऊया. मटकी मस्त दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि आता मटकी घालून घ्यायची आपल्याला. चांगली परतून घ्यायची आहे आपल्याला मस्त मसाल्यांमध्ये. अगोदर आपण एक दीड मिनटं अशी मटकी परतवली ना का शिजायला पण थोडी लवकर शिजते आणि टेस्ट पण थोडी वेगळी लागते मस्त. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया, कोथिंबीर घालून घेऊया. आता परत एकदा मस्त मिक्स करून घ्यायची आहे, परतून घ्यायची आहे आपल्याला. आता बघा परतून घेतलेली आहे. आता पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी एक दीड ग्लास असं पाणी घालून घेणार आहे. तर इथे मटकी आपल्याला खूपच सुकी बनवायची असेल तर थोडं पाणी घालायचं. तर इथे मी थोडं अंशी रस ठेवणार आहे मटकीला, खूपच पातळ नाही बनवणार, त्यासाठी मी इथं नेमकंच पाणी घातलेलं आहे. आता इथे आपण चार पाच मिनटाकरता मटकी झाकून ठेवलेली आहे. आता इथले आपण वरण भात आणि मटकी झालेली आहे. आता इथे मी भात वाढून घेतलेला आहे, त्याच्यावर आता मस्त आपल्याला हे वरण घालून घ्यायचं आहे. आता इथे आपण ही मटकी घालून घेऊया. चपातींचा व्हिडिओ मी दाखवलेला नाही आहे, कारण चपात्या मी नेहमी व्हिडिओ दाखवते. चला तर मग बाय बाय मैत्रिणींनो.